नमस्कार, मी Vrushali, Vrushali Creations आणि kitchen या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते.
प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये सणाच्या दिवशी पुरणपोळी ही आवर्जून बनवली जाते, पण पुरणपोळी बनवताना बायकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतात. पहिला प्रश्न म्हणजे
पुरणपोळीच्या स्वयंपाकाला वेळ लागतो आणि दुसरं म्हणजे पुरणपोळी नीट होईल ना? चला तर मग आज आपण पुरणपोळीचा स्वयंपाक स्टेप बाय स्टेप आणि पुरणपोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत.
सुरुवात करूया.
त्यासाठी मी इथे एक कप चण्याची डाळ घेतली आहे. जवळजवळ पाव किलो डाळ असेल ही. आता एका भांड्यामध्ये घालून एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे. एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून झाल्यानंतर याच्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं.
डाळ धुवून होते तोपर्यंत मी एका टोपामध्ये चार ते पाच ग्लास पाणी घालून गॅसवरती ठेवून दिला होता. इथे बघू शकता तुम्ही, पाण्याला खळखळून अशी उकळी आली आहे. आता याच्यामध्ये ही सर्व डाळ घालून घेऊयात. वरतून मी एक चमचाभर तेल घालणार आहे, त्याच्यामुळे डाळ ही पटकन शिजली जाते आणि उतू देखील जात नाही.
गॅस हा मीडियम टू हाय हीटवर ठेवून डाळ शिजवायला ठेवून द्यायची. तोपर्यंत पोळीसाठी लागणारी कणिक मी इथे मळून घेणार आहे. त्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये तीन कप गव्हाचं पीठ घालून घेणार आहे.
चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेणार आहे. एक अशा प्रकारची सैलसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. पोळी बनवण्यासाठी घट्ट पीठ न मळता अशा पद्धतीचं पीठ मळून घ्यायचं की ज्याच्यामुळे पोळी ही मऊ, लुसलुशीत आणि तुटली देखील जात नाही.
वरतून कणकेला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पुन्हा एकदा कणिक अशी छान मळून घ्यायची.
जेवढी कणिक छान अशी मळून घ्याल तेवढी पोळी देखील छान तयार होते. आता याला वरतून झाकण लावून बाजूला ठेवून देणार आहे. तोपर्यंत कुकरमध्ये मी एक वाटी तांदूळ घालून तो दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे. तांदूळ हा धुवून झाल्यानंतर दोन वाटी पाणी घालून घ्यायचं. एक वाटी तांदूळ आणि त्यासाठी दोन वाटी पाणी मी इथे वापरलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि एकदा मिक्स करून घ्यायचं.
आता वरतून झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या काढून घेऊयात.
इथे पंधरा ते वीस मिनिटांमध्ये पोळीला लागणारी कणिक मळून झाली आणि भात देखील कुकरला लावून झाला. आता मध्ये मध्ये आपण डाळ अशी चेक करणार आहोत. पन्नास टक्केच डाळ इथे शिजली आहे. आता पुन्हा एकदा चमच्याने हे सर्व बाजूनी मिक्स करून घेऊयात आणि वरतून एक ताट ठेवूयात. ताटामध्ये एक ग्लासभर पाणी घालूया, जेणेकरून हे पाणी आपल्याला जर डाळीला कमी पडलं तर वापरता येईल. आता तोपर्यंत मी कांदे भजी बनवण्यासाठी कांदे कापून घेणार आहे. त्यासाठी मी इथे दोन कांदे घेतले आहेत. कांदे मी उभ्या किंवा आडव्या पद्धतीने पातळ असे कट करून घेणार आहे. कांदे चिरून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मीठ आणि तिखट एकदा कांद्याला छान चोळून घ्यायचं आणि त्याच्या स्लायसेस अशा वेगवेगळ्या करून घ्यायच्या. आता झाकून आपण हे बाजूला ठेवून देऊयात.
इथे बघू शकता एका बाजूला डाळ शिजते आणि एका बाजूला भात शिजतोय. कुकरची शेवटची शिट्टी झाली की कुकर बाजूला ठेवून द्यायचा. आता पुन्हा एकदा टोपावरचं ताट काढून डाळ चेक करून घेऊयात. डाळ ही जवळजवळ शिजत आली आहे, बघू शकता. आता आणखीन थोड्या वेळासाठी आपण डाळ ही शिजवून घेणार आहोत. ताटामधलं सर्व पाणी डाळीमध्ये घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा ताट हे टोपावरती ठेवून त्याच्यावरती
पुन्हा पाणी घालून घेऊयात.
तोपर्यंत टोपामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालून त्याच्यामध्ये पाऊण वाटी गूळ घालून घ्यायचा. तुम्हाला गुळवणी कितपत गोड हवी आहे त्यानुसार गूळ घालायचा.
दोन ते तीन मिनिटांसाठी गूळ विरघळल्यानंतर गॅस बंद करून गुळवणी देखील तयार झाली आहे. तोपर्यंत भजी बनवण्यासाठी लागणारं पीठ तयार करून घेऊया. एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक कप बेसन, दोन चमचे तांदळाचं पीठ, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा ओवा, पाव चमचा हळद. एकदा हे कांद्याला छान चोळून घेऊयात.
आता वरतून थोडं थोडं पाणी घालून भज्याचं पीठ तयार करून घेऊयात. जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही अशा प्रकारचं पीठ तयार करून घ्यायचं. आता झाकण लावून हे बाजूला ठेवून देऊयात.
आता पुन्हा एकदा डाळ शिजली की नाही हे बघूयात. ताटामधलं पूर्ण पाणी टोपामध्ये घालून घ्यायचं. डाळ ही परफेक्ट अशी शिजली आहे, बघू शकता तुम्ही. आता गॅस बंद करून हा टोप आपण थोडा वेळासाठी बाजूला ठेवून देणार आहोत.
तोपर्यंत गॅसवरती कढईमध्ये तेल घालून तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये पापड आणि कुरडया तळून घेणार आहे. पापड देखील तळून झाले आहेत. आता कुरडया तळायला घेऊयात.
इथे पाच ते सहा पापड आणि पाच ते सहा कुरडया देखील तळून झाल्या. आता लगेचच गरम गरम तेल आहे तोपर्यंत भजी देखील तळायला घेऊयात. एकदा चमच्याने छान मिक्स करून घेऊयात आणि या गरम तेलातलं एक चमचाभर तेल याच्यामध्ये घालून घेऊयात.
मी खायचा सोडा न घालता एक चमचा गरम तेलाचा वापर केला आहे. आता पुन्हा एकदा चमच्याने छान मिक्स करून घेऊयात आणि हाताने एक एक भजी तेलामध्ये सोडायला सुरुवात करूयात. दोन ते तीन मिनिटांसाठी मध्यम आचेवरती भजी छान असे भाजले गेले की एका ताटामध्ये काढून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व भजी देखील मी इथे करून घेतले आहेत. आता सर्वात शेवटी राहिली आमटी आणि पुरणपोळी. आता या टोपामधलं सर्व पाणी आपण एका चाळणीने एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि ही सर्व डाळ या चाळणीवरती अशी काढून घेणार आहोत, जेणेकरून या डाळीमधलं सर्व पाणी जे आहे ते खालच्या भांड्यामध्ये नितळून जाईल.
आता पुन्हा गॅसवरती तोच टोप ठेवून द्यायचा आणि त्याच्यामध्ये पाणी नितळलेली सर्व डाळ घालून घ्यायची. याच्यामध्ये मी एक वाटी गूळ घालणार आहे. गूळ मी असा चाकूने बारीक कट करून घेतला आहे. एक चमचा वेलची पूड घालायची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता. एकदा चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचं
आणि गॅस मंद आचेवर करून पुरण शिजायला ठेवून द्यायचं.
तोपर्यंत आमटीला लागणारा मसाला तयार करून घेऊया. इथे मी पाव वाटी खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे. चाकूच्या साहाय्याने खोबरे अशा पद्धतीने पातळ चिरून घ्यायचे.
खोबरे चिरून झाल्यानंतर मी इथे एक लसणाचा अख्खा गड्डा घेतला आहे, हा देखील सोलून घ्यायचा आहे. आमटी बनवण्यासाठी लसणाचा थोडासा जास्त वापर करायचा आहे, त्यामुळे आमटी आणखीन जास्त चविष्ट होते. लसूण सोलून झाल्यानंतर खोबरे आणि लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. त्याच्यामध्ये एक चमचा जिरे घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची
आणि मिक्सरला एकदा फिरून बारीक असं वाटून घ्यायचं. बघू शकता.
आता पुन्हा एकदा पुरण चेक करूयात.
बघू शकता गूळ हा पूर्णपणे विरघळला गेलाय आणि पुरण देखील थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे.
आणखीन एक दोन मिनिटांसाठी पुरण छान घट्ट करून घेऊयात.
इथे बघू शकता छान असं सुटसुटीत पुरण इथे तयार झालं आहे आणि डाळ देखील आत्ताच पूर्णपणे स्मॅश झाली आहे. आता गॅस बंद करूयात आणि हे पुरण जे आहे ते आपण एका पसरट भांड्यामध्ये थंड होण्यासाठी काढून घेणार आहोत.
एकदा पळीच्या साहाय्याने पसरवून घेऊयात. चला तर मग पुरण थंड होतंय तोपर्यंत कटाची आमटी तयार करायला घेऊया. त्यासाठी एका टोपामध्ये दोन पळी तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्ता भाजून झाला की त्याच्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आणि मंद आचेवर आपण हे छान असं भाजून घेणार आहोत. ह्याला छान तेल सुटायला लागलं की याच्यामध्ये दोन चमचे घाटी मसाला मी घालणार आहे आणि पुन्हा एकदा चमच्याने हे मिक्स करून घ्यायचं. मसाले करपू नये म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा चमच्याने मिक्स करून घ्यायचं. थोड्या वेळासाठी हे मसाले आपण असेच परतून घेणार आहोत. बघू शकता छान असं तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घालणार आहे, याच्यामुळे आमटीला रंग छान येतो. आता चमच्याने पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि एक पाच मिनिटासाठी आणखीन आपण हे मसाले शिजवून घेणार आहोत. याच्यामध्ये मी एक चमचा पुरण घालणार आहे. पुरण घालून चमच्याने एकदा मिक्स करून घ्यायचं. पुरणामुळे आमटी ही आणखीन छान चविष्ट होते. आता जे येळवणीचं पाणी आपण बाजूला काढून ठेवलं होतं ते संपूर्ण याच्यामध्ये घालून घ्यायचं आणखीन थोडंसं पाणी याच्यामध्ये घालून तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी आमटी तुम्ही इथे तयार करून घेऊ शकता. एकदा चमच्याने छान ढवळून घ्यायचं. आमटीला छान उकळी आली की चवीनुसार मीठ घालायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. बघू शकता छान अशी कटाची आमटी देखील आपली इथे तयार झाली. इथे बघू शकता गुळवणी तयार झाली. छान असा भात देखील शिजला आहे. एका डब्यामध्ये कुरडया भरून ठेवल्या आहेत, एका डब्यामध्ये भजी भरून ठेवले आहेत आणि पापड देखील एका बॅगमध्ये पॅक केले आहेत. आता पुरणाच्या पोळ्या तयार करायला घेऊया. पुरण देखील छान असं थंड झालं आहे. एका भांड्यावरती अशी पुरणाची चाळण घालून घ्यायची. त्याच्यामध्ये याच्यामधलं थोडं थोडं पुरण घालून ते आपण बारीक असं हातानेच वाटून घेणार आहोत. तुम्ही इथे पेल्याचा देखील वापर करू शकता, पण मी हातानेच करते कारण त्यामुळे हे पुरण जे आहे ते पटकन असं चाळणीमधून खाली सरकलं जातं. त्यामुळे पुरण हे वाटायला जास्त वेळही नाही लागत.
संपूर्ण पुरण वाटून झाल्यानंतर चाळणीमध्ये वरती राहिलेला चोथा बाजूला काढून घ्यायचा आणि चाळणीला चिकटलेले पुरण या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. इथे बघू शकता छान असं पुरण इथे तयार झालंय. त्याचा गोळा देखील छान असा तयार होतोय. भिजवलेल्या कणकेवरचं झाकण काढून पुन्हा एकदा कणिक हाताने मळून घेऊयात. बघू शकता कणिक ही छान अशी भिजली गेली आहे. पुन्हा एकदा कणकेला थोडंसं तेल लावून मळून घेऊयात.
पोळी बनवताना हाताला थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं. कणकेमधला एक गोळा घ्यायचा. तुम्हाला जेवढ्या आकाराची पोळी बनवायची आहे तेवढ्या आकाराचा गोळा घेऊन हाताने एकदा त्याला गोल करून घ्यायचं. सुक्या पिठामध्ये हा गोळा छान घुसळून घ्यायचा आणि दोन्ही हाताचे अंगठे गोळ्याच्या मध्यभागी ठेवून त्याची एक वाटी तयार करून घ्यायची.
वाटी तयार करून झाल्यानंतर पुरणामधलं गोळ्याच्या आकाराचं पुरण घेऊन याच्यामध्ये असं दाबून भरून घ्यायचं आणि वरच्या बाजूला जी कणिक येईल ती अशा पद्धतीने फिरवून वाटी ही बंद करून घ्यायची. जास्तीचं पीठ उरलं तर ते बाजूला काढून घ्यायचं आणि दोन्ही हाताने थापून त्याला असा गोल आकार देऊन घ्यायचा, जेणेकरून पुरण जे आहे आतल्या बाजूनी सर्व ठिकाणी पसरलं जाईल. आता पिठामध्ये एकदा हे घोळून घेऊयात.
आणि अलगद हाताने लाटणाच्या साहाय्याने पोळी लाटून घेऊयात. जास्त दाब देऊन पोळी ही नाही लाटायची, अलगद हाताने पोळी ही लाटून घ्यायची आहे. थोडंसं वरतून सुकं पीठ लावून घ्यायचं आणि पुन्हा एकसारखी पोळी लाटून घ्यायची. आधी बाजूच्या कडा ज्या आहेत त्या लाटून घ्यायच्या. एकदा पलटून घेऊन दुसऱ्या बाजूने देखील छान असं लाटून घ्यायचं. गॅसवरती मध्यम आचेवरती तवा ठेवून तवा छान तापला की तव्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल सर्व बाजूने पसरून घ्यायचं.
आता अलगद हाताने पोळी उचलून गरम गरम तव्यावरती घालून घ्यायची. गॅस थोडासा वाढवायचा आहे. पोळीला थोडे थोडे बुडबुडे यायला सुरुवात झाली की पोळी हातानेच पलटून घ्यायची आहे.
इथे बघू शकता पोळी मस्त अशी टम्म फुगायला सुरुवात झाली आहे. सर्व बाजूनी एकसारखी पोळी ही टम्म फुगली आहे. आता हळूच उलथानाने पलटून घेऊयात
आणि पोळीला उलथानाच्या साहाय्याने तेल लावून घेऊयात. भरपूर तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे पोळी जी आहे ती मऊ राहते. तुम्ही इथे तुपाचा देखील वापर करू शकता. आता दुसऱ्या बाजूने देखील तेल लावून घेऊयात. बघू शकता पोळी ही टम्म अशी फुगली गेली आहे. मधून दुमडून आपण पोळी छान अशी भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व पुरणाच्या पोळ्या तयार करून घ्यायच्या.
दुसरी पोळी देखील माझी अशी टम्म फुगली होती, बघू शकता तुम्ही.
पुरणाची डाळ ही पटकन आणि व्यवस्थित शिजली की पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायला बरोबर एक ते सव्वा एक तास लागतो. तुम्हाला माझा हा पुरणपोळीचा स्वयंपाक कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.